हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता माझी देवपूजा वगैरे आवरलेली आहे. पिलू आणि यांचा टिफिन देखील गेलेला आहे, म्हणजे आता हे दोघे देखील गेलेले आहेत. आता मी घरातली कामं आवरून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, म्हणजे जे की मी फिश टनेल बघण्यासाठी गेले होते त्यावेळेस जी मी थोडीशी खरेदी केली आहे, अगदीच दोन चार वस्तू घेतलेल्या आहेत, परंतु खूप छान अशा आहेत, तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. झाडांच्या संबंधित देखील थोडासा व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. रोजची घरातील कामं आवरलेली आहेत. आज सकाळी छान ऊन पडलेलं होतं, तर सोफ्याचं कवर आणि हा जो हॉलमध्ये टाकायचा गालीचा आहे तो मी सकाळी लवकर धुवून टाकलेला. पहिले तर आता मी ते व्यवस्थित लावून घेते सोफा कवर. आज वातावरण देखील बऱ्यापैकी दमट आहे. तशी तर म्हणजे आणखी एवढा काही पाऊस खास सुरू झालेला नाही, परंतु सोफा कवर लवकर धुतल्यामुळे छान वाळलेला आहे. तर कधी कधी ऊन पडतंय, कधी कधी पाऊस येतोय. काल दुपारी अचानक पाऊस आलेला, परंतु थोडंसं ऊन पडल्यानंतर ह्या सोफा कवर किंवा ज्या काही वस्तू म्हणजे कपडे जास्त प्रमाणामध्ये असं काही थोडंसं नियोजन करून हे स्वच्छ करावं लागतं, कारण पावसाळ्यामध्ये आपण रेग्युलर स्वच्छता करतो, परंतु ह्या अशा काही गोष्टी असतात की त्याला जास्त ऊन लागतं. म्हणजे सोफा कवर म्हणा, गॅली गालीचे वगैरे, बेडशीट हे ते थोडंसं उन्हाचा अंदाज घेऊन लगेचच स्वच्छ करून घ्यावे लागते. काल पूर्ण दोन्हीही बेडचे बेडशीट वगैरे मी स्वच्छ केलेले आहे. रोजच्या रोज आपण घरामध्ये साफसफाई केली तर जास्त पसारा होत नाही, परंतु जर लहान मुलं घरात असतील तर थोडंसं इकडं तिकडं होणारच. जोपर्यंत पिल्लू नाही तोपर्यंत सर्व घर व्यवस्थित असतं. पिल्लू आला की सोफा पूर्णपणे अस्ताव्यस्त होऊन जातो, कारण तो म्हणजे टी व्ही पाहत पाहत सोफ्यावरती त्याची मस्ती वगैरे चालू असते. आपल्या घरातील साफसफाई आपल्याला प्रत्येक स्त्रीला चुकलेली नाही. रोज करा, पुन्हा उद्या सकाळी तेच सर्व. म्हणजे खरंच स्त्रियांचं जे आयुष्य आहे ते खूपच म्हणजे वेगळं आहे. म्हणजे ज्या तर गृहिणी आहेत त्यांचे तर मी म्हणेन की जास्त प्रमाणामध्ये हाल असतात. आपण कितीही काम केलं तरी कोणाच्याच मनात येत नाही, कारण पूर्ण दिवसभर सकाळी सर्वांचं आवरून द्यायचं, प्रत्येकाला वाटं लावायचं, त्यानंतर घरातली कामं करायची.
त्यानंतर लहान मुलांचं, मुलं असतील तर त्यांना घ्यायला जायचं, हे ते बरीच कामं असतात. तर या इथं सोफा कवर लावून झालेला आहे. तर त्या दिवशी मी थोडीशी शॉपिंग, म्हणजे शॉपिंग म्हणता येणार नाही, दोन तीन वस्तूच घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे जे आहे तर ही आहे कुंडी हत्तीच्या म्हणजे चेहऱ्याच्या आकाराची. तर तिथं छान छान अशा वेगवेगळ्या होत्या, परंतु त्याचे आकार बऱ्यापैकी मोठे, बदक होतं मला वाटतंय, ससा वगैरे बऱ्याच काही होत्या म्हणजे प्राण्यांच्या ह्या कुंड्या. तर मी या ठिकाणी हत्तीची ही सोंडीची जी कुंडी आहे ती घेतलेली आहे. त्याला एक छिद्र आहे, कारण झाड लावल्यानंतर त्यातून पाणी थोडंसं खाली गेलं पाहिजे. हे जे ही कुंडी आहे ती घेण्याचं कारण म्हणजे माझ्याकडं ही अशा पद्धतीची म्हणजे प्लॅस्टिकची प्लेट आहे हळदी कुंकाला आलेली, जेणेकरून ही जी सोंड आहे ती यामध्ये ठेवली तर त्याच्यातील जे पाणी आहे ते यामध्ये खाली जाईल, या हिशोबाने मी ही घेतली आणि मला आवडली देखील होती. ही जी आहे ती मला वाटते कुंडी दोनशे रुपयाला आम्ही घेतली. बऱ्यापैकी महागच आहे, परंतु आम्ही तरी देखील घेतलेली आहे. त्यानंतर हे आहेत कलरफुल असे खडे. तर हे जे खडे आहेत ते माझ्याकडं हे कमळाचं जे फूल आहे ते होतं ऑलरेडी आणि मी असंच ठेवत होते. तशी ही जी प्लॅस्टिकची प्लेट आहे म्हणजे ते ट्रेच्या आकाराचं होतं, त्यामध्ये हे फूल ठेवत होते. परंतु माझ्या लक्षात आलं हे खडे घेतल्यानंतर की आपल्याकडे हा छोटासा बाउल आहे, तर या बाउलमध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून यामध्ये खडे टाकूया आणि ते ते तिथं टी व्ही युनिटपाशी ठेवूया. तर या इथं मी बाउलमध्ये पाणी घेऊन आलेली आहे. त्यामध्ये आता मी हे थोडेसे खडे टाकून घेते. तर या इथं मी हातामध्ये थोडेसे खडे घेतलेत. हे जे खडे आहेत ते नदीमधील असे गुळगुळीत खडे आहेत आणि त्याला ॲक्रेलिकचा कलर दिलेला आहे. एकदम छान असे कलरफुल आहेत. आपण हे घरी देखील करू शकतो, परंतु पिल्लूला हे आवडलं म्हणून आम्ही तिथं घेतलेलं आहे. पिल्लूच्या चॉईसच्याच भरपूर गोष्टी आमच्या घरामध्ये होतात. तर अशा पद्धतीने आपण या पाण्यामध्ये आता हे खडे टाकलेले आहेत. तर त्यामध्ये आता आपण कमळाचं फूल जे आहे ते टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आणि इकडच्या साईडने पाहिल्यानंतर छान असं कलरफुल फुले दिसत आहेत. मोठा पॉट घेतल्यानंतर थोडासा पसरट आकाराचा तर जास्त असं कलरफुल दिसेल, परंतु आहे त्यामध्ये ॲडजस्ट करायचं. तर त्या बाउलमध्ये मी आता ठेवलेलं आहे. तर थोड्या दिवसांनी पाहूया, नंतर वाटलंच तर कधी घेईल. ही जी कुंडी घेतलेली आहे तर त्यामध्ये आज मी लावणार आहे मनी प्लांट. तर माझ्याकडे मनी प्लांटची झाडं आहेत आणि एका कुंडीमधील झाड म्हणजे जळून गेलंय, तर मी आता त्यामध्ये त्यातील माती ह्यामध्ये टाकणार आणि याच्यामध्ये आपण मनी प्लांट लावूया. तर मी तुम्हाला दाखवते माझ्याकडे जे जे मनी प्लांट आहेत ते बऱ्यापैकी छान असे आहेत. तुम्ही पाहू शकता गॅलरीमध्ये भांडी वगैरे घासून ठेवलेत.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गॅलरीमध्ये झाडं आहेत, थोडीशीच आहेत, कारण हे जे ग्रीन मॅट आहे ते लावल्यापासून आमची झाडं पूर्णपणे जळालेली आहेत, म्हणजे व्यवस्थित येत नाहीत. फक्त मनी प्लांट जे आहेत ते खूप छान झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूप ग्रीनरी दिसत आहे, कारण तीन तर बाजूलाच आमच्या बांधकाम देखील चालू आहे, त्यामुळे खूप जास्त आवाज येतोय. तर आता मी तुम्हाला पटपट दाखवते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान असे मनी प्लांट आहेत, तीन आहेत. त्यामध्ये हे असे जे काही पिवळी पानं वगैरे झालेले आहेत ते आपण काढून घ्यायचे आहेत. जेव्हापासून हा जो ग्रीन कपडा आहे तो लावलाय तेव्हापासून झाडं जी आहेत ती खूप म्हणजे खूप छान झालेली आहेत. म्हणजे मेन म्हणजे मनी प्लांट. माझ्याकडे तुळशीचं झाड नव्हतं, मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मेन झाड नाही, परंतु ते देखील लावलं आहे आणि मस्त आलेलं आहे, परंतु त्यावरती थोडासा रोग पडल्यासारखं झालं आहे. तुम्ही पाहू शकता व्हाईट व्हाईट पानांवरती स्पॉट झाले. तर वारंवार आपण जेव्हा आपल्याला याच्यामध्ये पिवळी पानं वगैरे दिसतील त्यावेळेस आपण लगेचच काढून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं म्हणजे एकसारखे असे हे मनी प्लांट येतात. आणि आपण हे पाणी या झाडांना आपण पाणी जास्त द्यायचं नाही, आठवड्यातून दोन वेळेस टाकलं तरी चालेल. ही माझ्याकडे स्टिक आहे, तर जेव्हा कधी यामधील माती सुकलेली असते त्यावेळेस मी अशा पद्धतीने त्याला थोडंसं म्हणजे त्याची माती रिकामी करून घेते सेन्सर, कारण त्याचं म्हणजे असं एकदम माती पॅक झाल्यानंतर देखील झाडं छान येत नाहीत. मी कोणत्याही प्रकारची याला खतं वगैरे काही टाकत नाही, फक्त याची कटिंग करायची आहे. आता जास्तच मोठा झालेला आहे वेल आणि त्यामध्येच मी गोल करून टाकलेला आहे. त्याचबरोबर ही माझ्याकडे आहे छोटीशी कुंडी, मी दहा रुपयाची घेतलेली, त्यामध्ये मनी प्लांट लावून दिला, तो देखील खूप छान असा आहे. त्याची देखील आता आपण माती रिकामी करून घेऊया. ह्या स्टिकने छान म्हणजे पाणी जास्त आपण नाही टाकलं ना तेव्हा ह्याची ह्या स्टिकचा खूप छान वापर होतो. जर तुमच्याकडे खुरपं वगैरे असेल तर तुम्ही तुमच्या झाडांची माती पावसाळ्याच्या अगोदर म्हणजे जास्त पाऊस सुरू होण्या अगोदर आपण झाडांची अशा पद्धतीने जर काळजी घेतली तर झाडं खूप छान राहतात. त्याचबरोबर हा लास्टवाला जो मनी प्लांट आहे तो देखील खूप छान आहे. सर्व मनी प्लांट म्हणजे एकाच जातीचे आहेत. तर आता सर्व झाडांमधील माती मी पहिली मोकळी करून घेते आणि त्यानंतर आपण झाड लावून घेऊया.
आता या इथं झाडांची मी थोडीशी मुळं सैल केलीत, म्हणजे माती भुसभुशीत करून घेतली. तर हे जे झाड आहे हे आहे कोरफडचं झाड. तर हे खूप जास्त मोठं झालंय आणि ते झालंय आणि त्याला फांदी थोडीशी छोटी पडली, त्याची देखील पानं काही खराब वगैरे झालेली आहे. तर आता मी याची माती रिकामी करून घेते. हे आहे लिलीचं झाड. त्याचबरोबर हे जे झाड आहे ते आहे दिशा. तर त्याला एक वेळेस फुले येऊन गेलेत, आता दुसऱ्या वेळेस देखील येतील, कारण त्याला कोंब वगैरे फुटला. हे आहे जास्वंदीचं झाड. तर हे आहे जास्वंदीचं, याची देखील पानं वगैरे पिवळे असतील तर मी काढून घेते, सध्या काही दिसत नाही. आणि ही आहे रिकामी, म्हणजे त्याच्यामध्ये झाड वगैरे काहीच नाही अशी कुंडी. तर या कुंडीतील जी माती आहे ती मी आता पहिली काढून घेते. याच्यामध्ये मी मला वाटतं गुलाब होतं, गुलाब जळल्यानंतर मी ह्याच्यामध्ये धने टाकले होते, तर कोथिंबीर छान आली होती. पहिले तर आता याला छिद्र आहे ना, त्याच्यामुळे आपण त्यामध्ये थोडंसं काहीतरी म्हणजे विटाचे तुकडे वगैरे असतील तर ते देखील तुम्ही टाकू शकता, परंतु माझ्याकडे तसं काहीच नाही. तर त्यामध्ये आपण काहीतरी टाकायचं आहे, विटाचे तुकडे किंवा खडा वगैरे, पण माझ्याकडे तसं काहीच नाही, म्हणून मी हा लाकडाचा जो एक तुकडा आहे तो मी या ठिकाणी ठेवणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण जे पाणी टाकू ते पाणी हळूहळू थोडंसं झिरपलं जाईल. नाहीतर आपण जर डायरेक्ट माती भरली तर माती कालांतराने ती खाली निघून जाईल.
तर या ठिकाणी एवढ्या प्रमाणामध्ये आता मी माती भरलेली आहे. तर इथं वरती मी एक कुंडी लटकून ठेवलेली आहे, त्यामध्ये देखील मनी प्लांट आहे. तर त्याचे ज्या फांद्या खाली आलेल्या आहेत त्या मी पहिल्या कट करून घेते आणि याच्यापासून आता मी मनी प्लांटची रोपं बनवणार आहे. तर रोपं बनवण्यासाठी आपण हा जो स्पेस आहे तो मोकळा सोडून म्हणजे आपण दोन कांड्या आपण कट करायच्या आहेत. याच पद्धतीने दोन दोन कांड्याचं अंतर ठेवून हे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही थोडे दिवस पाण्यामध्ये देखील ठेवू शकता. पाण्यामध्ये ठेवल्यानंतर त्याला छान मुळे वगैरे फुटतात. परंतु मी आता सर्वच मनी प्लांट आज लावून देते, बघूया, म्हणजे ते येणारच शंभर टक्के. परंतु जर नाहीच आलं तर मग पुन्हा या मनी प्लांटच्या फांद्या कट करून थोडंसं पाण्यामध्ये वगैरे ठेवून मी त्यानंतर त्याची रोपं तयार करेन. रोपं तयार करून घेतलेत आपण. पहिले तर या कुंडीमध्ये पाणी सोडून घेऊया. माती छान भिजली पाहिजे एवढ्या प्रमाणामध्ये आपण पाणी सोडायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपण हे जे मनी प्लांट आहे ते असे खोचून घ्यायचे आहे. थोडीशी माती कमी वाटते, आणखीन त्यामध्ये माती टाकते आणि त्यानंतर आपण रोपं लावून घेऊया. माती त्यामध्ये आणखीन मी थोडीशी भरलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण ही मनी प्लांटची जी रोपं आहे ती यामध्ये खोचून घेऊया. आणि आपण मनी प्लांट वारंवार कट करत राहिलो तरच ते झुपकेदार दिसतात एकदम छान असं. आणि वेली टाईप जर आपण वरून सोडून दिले तर ते म्हणजे व्यवस्थित राहत नाहीत, पिवळे पडतात. किंवा मग आपण ते गुंडाळून देखील कुंडीमध्येच व्यवस्थित लावू शकतो. तर या इथं आता मी सात आठ रोपं याच्यामध्ये लावलेले आहे.
थोड्या दिवसानंतर, चार ते पाच दिवसानंतर आपण त्यामध्ये थोडीशी आणखी माती टाकायची आणि थोडंसं पाणी टाकत राहायचं. आपण आता हे मी प्लांट जे आहे ते घरामध्येच ठेवणार आहे, त्यामुळे याला जास्त पाण्याची गरज लागणार नाही. त्याचबरोबर मी जे गॅलरीमध्ये ठेवलेले आहे त्याला देखील मी जास्त पाणी टाकत नाही. आठवड्यातून दोन वेळेस टाकते, कधी कधी पंधरा दिवसातून दोन वेळेस असं टाकते, कारण जास्त देखील पाणी चांगलं नाही. पावसाळ्यामध्ये तर झाडांना जास्त पाणी टाकायचंच नाही. थोडंसं आपण त्या कुंडीमध्ये माती कोरडी झाली का हे चेक केल्यानंतरच आपण त्या झाडांना पाणी द्यायचं आहे. तर टी व्ही युनिटच्या कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी मी ही कुंडी ठेवलेली आहे. ती आणखीन म्हणजे पानं वगैरे फुटल्यानंतर खूप छान दिसेल. तर कोपऱ्यामध्ये ठेवली, आता बघूया. तर आता ही गॅलरीमध्ये झालेली घाण वगैरे पडली, माती पाला आहे ते स्वच्छ करून घेते. त्यानंतर साबुदाण्याची खिचडी बनवते, त्यानंतर पिल्लूला घ्यायला जायचं, असं आजचं माझं रुटीन आहे. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप घरातली साफसफाई झालेली आहे. आता मी बनवणार आहे साबुदाणा खिचडी. तर त्यासाठी या इथं मी शेंगदाणे भाजायला ठेवलेत. एकदम छान असे शेंगदाणे भाजून घेऊया आणि साबुदाणा देखील भिजत टाकला होता. तर हा जो साबुदाणा आहे तो खूप छान असा भिजलेला आहे. तर जास्त टाकण्याचं कारण म्हणजे पिल्लूला खूप जास्त आवडतो, म्हणून या ठिकाणी मी साबुदाणा थोडासा जास्त भिजत टाकलाय. आता आपण रेसिपी पाहूया. शेंगदाणे भाजून या ठिकाणी मी थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. त्यामध्ये आपण टाकणार आहोत तीन हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं मीठ. थोडंसं हे जे मिश्रण आहे ते थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर या इथं मी कढईमध्ये तूप टाकलं. तूप थोडंसं वितळल्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे, मिरची आणि मिठाचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे थोडंसं जाडसर ह्या अशा पद्धतीचं. तूप गरम झाले त्यामध्ये आपण हे वाटण टाकून घेऊया. थोडंसं परतून घ्यायचं आहे. उकडलेला एक बटाटा मी कट करून टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कच्चा बटाटा देखील तळू शकता तुपामध्ये, तसा देखील छान लागतो, परंतु उकडलेल्या बटाट्याची जी खिचडी आहे ती खूप छान लागते. ही रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि एकदम छान चविष्ट अशी साबुदाणा खिचडी बनते. आता त्यामध्ये आपण हा साबुदाणा टाकायचा आहे. एकदम मस्त असा भिजलेला आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता त्यावरती झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिटे मस्त वाफवून घेऊया आणि त्यानंतर भेटूया. तर या ठिकाणी आपली मस्त अशी गरमागरम साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त मोकळी सुटसुटीत आणि खूप छान अशी फुललेली आहे. तर ही जी रेसिपी आहे ती तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपण देवबाप्पांना पहिली तर खिचडी ठेवूया. तर या ठिकाणी साबुदाणा खिचडी ठेवलेली आहे आणि आता मी खिचडी खाऊन घेते. तर आता वाजलेले आहेत दोन आणि आजचाच व्हिडिओ हा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशीच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.